jalgaonच्या परधाडे रेल्वे स्टेशनजवळ काल एक विचित्र अपघात झाला आणि रेल्वेमध्ये आग लागल्याची अफवा पसरली. त्यामुळे पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी अचानक उड्या घेतल्या. तितक्यात दुसऱ्या रुळावरून येणाऱ्या बँगलोर एक्सप्रेसनं प्रवाशांना चिरडलं आणि या दुर्घटनेमध्ये तेरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती jalgaonचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. चार लोक गंभीर जखमी झाल्याचं कळत आहे आणि जखमींवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आणि काल ही घटना घडलेली आहे, अतिशय भीषण आणि तितकीच गंभीर घटना घडली आहे jalgaonमधून. jalgaonमध्ये तेरा प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे, चार जण गंभीर जखमी आहेत. आणि घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन यांनी, पाहूयात.
jalgaon जिल्ह्यातील परधाडे रेल्वे स्थानकाजवळ रेल्वेचा भीषण अपघात ठर झाला आणि या भीषण अपघातामध्ये तेरा जणांचा मृत्यू झालेला आहे. आपण आता घटनास्थळी आहोत. आपण बघू शकतो की याच ठिकाणी तो अपघात घडला होता आणि ह्या ठिकाणी एक अप म्हणजे मुंबईकडे जाणारी रेल्वे लाईन आहे आणि डाऊन म्हणजे इकडे भुसावळकडे जाणारी रेल्वे लाईन आहे. तिकडची जी रेल्वे लाईन आहे त्याच ठिकाणी पुष्पक एक्सप्रेस हा थांबला होता आणि इकडच्या रेल्वे लाईनवर कर्नाटक एक्सप्रेस जो आहे तो जोरात आलेला होता. आपण जर बघितलं तर पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची माहिती काही प्रवाशांना मिळाली आणि त्यामुळे एकच बोगीमध्ये धावपळ उडाली आणि त्यामुळे ज्या प्रवासी होती त्यांनी ट्रॅकवर उड्या मारल्या. समोरून आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला मोठा टर्न दिसून येतो आहे. हे वळण असल्यामुळे जो कर्नाटक एक्सप्रेसचे येत होता त्याचा अंदाज हा प्रवाशांना आला नाही, त्यामुळे हा भीषण अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आपल्याला समोर आलेली आहे. अजून देखील अनेक जण जखमी आहेत, त्यांच्यावर पाचोरा येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. प्रवाशा तेरा प्रवाशांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. सचिन गोसावी, pudhari news, Jalgaon.
दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात पाच लाखांच्या मदतीची घोषणा केली आहे आणि रेल्वे प्रशासनाकडून मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत केली आहे. जखमींना पन्नास हजार रुपये दिले जाणार आहेत असंही कळत आहे. मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत जाहीर केलेली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. jalgaonमध्ये जी घडलेली घटना आहे ती अत्यंत गंभीर असल्याची प्रतिक्रिया सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. जे जखमी झालेले आहेत त्यांना पन्नास हजार रुपये देण्यात येणार आहेत, पन्नास हजार रुपयांची मदत करण्यात येणार आहे आणि मृतांच्या कुटुंबियांना फडणवीस मुख्यमंत्र्यांनी पाच लाखांची मदत केली आहे. रेल्वे प्रशासनाने सुद्धा या मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत जाहीर केल्याचं कळत आहे.
jalgaon जिल्ह्यातील पाचोऱ्यानजीक अतिशय भीषण अशा प्रकारचा हा अपघात किंवा ही दुर्घटना घडलेली आहे. त्यामुळे सर्व जखमींची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. माझं जिल्हा प्रशासनाशी बोलणं झालंय, पोलीस प्रशासनाशी बोलणं झालं आणि मंत्री महोदयांशी बोलणं झालेलं आहे. ज्यांना जे त्या ठिकाणी मृत आहेत त्यांच्या कुटुंबाला पाच लाख रुपये मदत ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण उपचार हा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जिथे जिथे ते आहेत तो सगळा मोफत उपचार त्या ठिकाणी करण्यात येईल.
उदल कुमार आणि तो विजय कुमार हे देखील त्यांनाही धडक बसली, ते जखमी झालेले आहेत. उदल कुमार आणि विजय कुमार यांचा शोध घेत असताना सहा ते सात प्रवासी मयत झाल्याने त्यांनी स्वतःच बघितले, त्याप्रमाणे झालेली घटना ही आहे. आतापर्यंत तेरा लोक मयत झालेले आहेत आणि जखमी दहा आहेत, त्याच्यात आठ पुरुष आणि दोन महिला आहेत. अशा पद्धतीनं ही दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ते निव्वळ अफवांच्यामुळे घडलेली आहे. ह्या दोघांनी त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे घडलेली आहे. आता जखमींना पूर्णपणे शासकीय खर्चाने आम्ही उपचार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी पण दावोसवरून दिल्यात.